प्लेटमध्ये चहा द्यावा लागतो, कारण बशीमध्ये दिला ना त्यांचा हात हलतो थोडा, त्याच्यामुळे आम्ही प्लेटमध्ये देतो. नाही तर तुम्ही म्हणताल की आली आली आली. कोणी काढली रांगोळ?
कोथिंबीर करा, कोथिंबीर.
रांगोळ कोणी काढली? तानून रांगोळ काढली.
हा, सांडून दिली. असं आता रात्रीच काढायचं होतं, पण रात्री ना पाणी नव्हतं, मग ती म्हणली उद्या काढ.
काय चालू आहे? होईल काय आता?
हा, होतंय.
तर गुड मॉर्निंग पिलो, गुड मॉर्निंग म्हण तू, गुड मॉर्निंग म्हण. चल ना, आपल्याला ते हे खायचंय ना, इडली खायची ना, इडली. चल मग आईला म्हणा, चल दे म्हणा, चला चलो चलो भाई, चलो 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 चला. आईला म्हणा, झाली का इडली? मला भूक लागली म्हणा. तर आजचा बेत आहे आपला इडलीचा, आजचाच आहे काही.
असं आता रात्रीच काढायचं होतं, पण रात्री ना पाणी नव्हतं, मग ती म्हणली उद्या काढ.
काय चालू आहे? होईल काय आता?
हा, होतंय. त्याला काय नाही, भिजलेलं आहे सगळं.
हे बघा, तांदूळ आहे, डाळ आहे, सगळं तिनं रात्रीच भिजू घातलंय.
काल दुपारीच भिजू घातलं.
दुपारीच भिजू घातलं होतं का?
रात्रीच काढायचं होतं, पण नाही काढलं रात्री.
हा का?
हां, रात्री म्हणलं जाऊ दे, उद्याच काढू. सकाळी ते याला जायचं होतं आळंदीला, म्हणून म्हणलं उद्या काढू आणि मग करू संध्याकाळी, नाही तर उद्या.
हां हां हां.
पण आता नाही जायचं तर मग आजच काढू.
तर आळंदीचा विषय उद्याचा आहे, सोमवारचा, कारण आज आमच्याकडे पॉडकास्टसाठी दोन व्हिडिओ आहे, त्याच्यामुळे आम्हाला नाही जमणार आज. तर उद्या 100% आहे आपलं. तरी बघू मी.
पुन्हा लवकरच येणार आहेत ना ते लोक म्हणे.
हां, 11 वाजेलाच येणार ते, 11, 11:30, 12 वाजेपर्यंत, त्याच्यामुळं नाही जमत आहे. तर आज इडल्याचा बेत आहे. सगळेजण म्हणे तुमच्या दोघींची रेसिपी दाखवत जा. तर बऱ्यापैकी आता मी सकाळचे व्हिडिओ घेतोय, कारण यांचा स्वयंपाक चालू असतो त्यावेळेचा, आणि डेलीचं काही ना काही दाखवत असतो. आता मला भरपूर अशा कमेंट आल्यात की तुम्ही दादा रोज व्हिडिओ टाकत जा, कारण आम्हाला रोज बघायला आवडेल व्हिडिओ. आणि रोज व्हिडिओ टाकत जा म्हणते ते. आता रोज काय काय आपण दाखवणार आहे, पण मग आता रोज तुम्ही काही ना काही बनवलं ना तर रोज त्याचे व्हिडिओ बनवायचे. वैष्णवीला पण सांगतोय मी, नसलो तरी तू व्हिडिओ बनवत जा, नाही का?
हां,
कारण तुम्ही दोघींना व्हिडिओ बनवला तर काही प्रॉब्लेम नाही आहे, कारण एवढं काही अवघड नाही आहे.
नाही, आमची घरची डाळ असती म्हणून जरा धुवायला यायला उशीर लागतो, नाही तर डाळी नाही ऐकत कोणी.
मग हे बघा, आम्ही आयतं पीठ पण आणत नाही, डाळ पण म्हणजे आणत नाही, सगळं घरचं आहे आपल्या.
हो, घरचंच आहे.
वा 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 वा. घरच्या ज्याच्या जशा होईल तशा करून खातो, असं नाही की <laughs> हां.
चांगल्या होत्या आमच्याकडे.
आज दाखवू आपण सगळ्यांना कशा होतात तर, कारण बघितल्याशिवाय लक्षात नाही येणार. तर हे बघा, हे घरचंच आहे डाळ. किती वाजलाय?
12 वाजे समजा 11, 11:30 वाजेला कर.
11 वाजेपर्यंत होऊन जाईल, 11 11:30 वाजेपर्यंत. अरे व्हिडिओचं सांगतोय ते बघ बरं वैष्णवी. चला वैष्णवीला विचारू आपण व्हिडिओ. आता उद्यापासून तुमच्या दोघींना घ्यायचे, मी नसलो तर मग व्हिडिओ तुम्ही घेत जा. ही मुलगी पण आहे, ही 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 काय आणायचं तुला? तिचा मूड नाही आहे, आत्ताच उठली ती, थोडा वेळ झाला, त्याच्यामुळं ती काहीच बोलत नाही. हाय कर ना बिल्लू. ए दीदी हाय नाही करत का?
हे तर
तर वैष्णवी कमेंट बघतीये ना सगळ्या, तू तुमच्या रेसिपीचे व्हिडिओ बघायला आवडतात सगळ्यांचे, तर तू का नाही टाकत, का नाही बनवत?
टाकत जाऊ ना आता.
आता आजचा उद्याचा व्हिडिओ बनवशील तू?
मग
तुझा मोबाईल चांगला आहे, सगळ्या गोष्टी आहे, व्हिडिओ बनवायला.
त्या दिवशी गेलता ना तू महादेवात गेलतो ना?
हम्म.
हिनं व्हिडिओ बनवले पण मला सांगितलेच नाही, म्हणून मी टाकला नाही. कोणत्या दिवशी होतं ते, काय होतं त्या दिवशी?
एकादशी.
एकादशी.
हा, एकादशीच्या दिवशी आई नाना आणि ती गेली होती, तिनं व्हिडिओ बनवला होता पण टाकलाच नाही.
वाघुंडी एकादशी.
तुम्हाला बघायला आवडेल का कमेंटमध्ये नक्की सांगा, कारण आता टाकू, कारण ती कशी व्हिडिओ बनवते ते तुम्हाला बघायला म्हणजे भारी वाटेल, कारण नवीन सुरुवात आहे, ॲक्सेप्ट तर करावंच लागेल तुम्हाला. तर त्या हिशोबानं तर चला कमेंटमध्ये पण कमेंट वाचते का तू? कशा येते कमेंट?
चांगलं आहे.
मग त्याच्यात काही बदल केला का तू? त्या कमेंट येत्या तुझ्यावर येत्या, आईसाठी येत्या, तुमच्या रेसिपीवर येत्या, तुम्ही काय
बघू आता रेसिपी.
बदल करायला पाहिजे त्याच्यावर पण येत्या.
बदल थोडा थोडा होईल ना आता चालू.
पूर्ण बदल करायचा, जोरात बोलायचं, सगळ्या गोष्टी बिंदास विचारायच्या. तुझं काही विचारायचं आहे का आपल्या फॅनला किंवा आपले जे व्हिडिओ बघतात त्यांना, यूट्यूब फॅमिलीला, की आमच्यासाठी कमेंट करा किंवा आजीसाठी एक कमेंट करा किंवा सानवीसाठी एक कमेंट करा किंवा तुझ्या आता आईमध्ये एक कमेंट करा की बाबा आम्ही काय बदल करायला पाहिजे काय नाही, नाही का?
हम्म.
कारण कसं आहे माहिती आहे का, प्रत्येक वेळेस मी जास्त बोलतोय ना, त्याच्यामुळे ह्या कमी कमी बोलत्या. आणि
बोलण्याचंच आहे आमचं, बाकी बदल करण्यात.
अरे बोलायचं ना, तू जशी घरी बोलते ना बिनधास्त तसं बोलायचं की बाबा तुला काय वाटतंय की यांनी काय करायला पाहिजे, म्हणजे आपण व्हिडिओमध्ये काय बदल करायला पाहिजे तुम्ही सांगा म्हणा कमेंटमध्ये, त्या पद्धतीनं मी बनवन, कारण माझ्यात काय बदल करायला पाहिजे ते पण मी करेल, असं बोलायचं रे. ते बोलल्याशिवाय तू कसं काय होणार आहे, नाही काय? आईला जरी मी बोललो की लगेच आई सुरू होऊन जाते, आई बोलती, तू बोलतच नाही, नाही काय?
हा.
आणि आमच्या आजीला अशा प्लेटमध्ये चहा द्यावा लागतो, कारण <laughs> बशीमध्ये दिला ना त्यांचा हात हलतो थोडा, त्याच्यामुळे आम्ही प्लेटमध्ये देतो, नाही तर तुम्ही म्हणताल की प्लेटमध्ये देता असेल. आजी ते बघा थोडे हात हलते त्यांचे.
हा.
चहा घ्या, मी चहा झाल्यावर बोलतो तुम्हाला.
बशी नाही जमत, बशी जमत नाही त्यांना.
बशी नसली की सगळ्यात मोठा प्रॉब्लेम, प्लेटमध्येच द्यावा लागतो. आई कोण इडल्या कोण करणार आहे?
इडली आता मी काढून देते, ती करा वरण हे सगळं करा तुम्ही फक्त तांदूळ
हा हे रे.
बरं आई, काय म्हणणं आहे तुझं?
डाळ काढून.
आपलं व्हिडिओ 10, 20, 30 हजार लोक बघते, सगळे बघते, सगळे चांगलं बोलतात की सानवी चांगली आहे, आई चांगली आहे, आईचे केस चांगले आहे, आई व्यवस्थित बोलती, वैष्णवी व्यवस्थित बोलती, वैष्णवीला ड्रेस घालू द्या.
हा हा. आमच्या घरात काहीच नाही, सगळं चांगलं वातावरण आहे आमचं, एकदम फ्री. आम्हाला काही असं वाटत नाही की असं आहे म्हणून कोण सून येईन कोण काय.
तर हा आमच्या इथं कसं आहे माहिती आहे का, सगळे सारखं बोलते, फक्त नाना जास्त व्हिडिओ देत नाही आणि बोलत नाही, येत नाही म्हणजे त्या बोलत नाही जास्त.
ते कांदा.
कोणाचा आला फोन?
हो
ओ आजी, बशीत काऊन नाही चहा घेत तुम्ही?
हा? मला घेता धरता येत नाही ना बशी.
काल पाहुणे आले होते, रविभाईने तसा व्हिडिओ घेतलेला आहे, कारण पाहुणे आले होते, आजी खुश झाले होते, नाही तर आजीला आम्हाला घेऊन जाणं होतं तिकडं, पण काल तेच आले दोघं जण गाडीवर. तरी पण त्यांना थोडी खंत आहे, कारण त्यांनी त्यांच्या मुलाला आणि मुलीला आणलं नाही, नाही का आजी?
हा नाही.
त्यांना जेव्हा जेव्हा म्हटलं ते जेवले नाही आजी, उपवास होता त्यांना.
हा. नाही नाही.
आपणच जाऊ आता त्यांच्याकडे एक दिवस.
जाऊ.
हां, हिला घरीच ठेव. काल ह्या आजीला घेऊन चालले होते ते, पण ही पोरगी जाऊ देत नव्हती, नाही तर म्हणे तुम्ही चालल्यात मला पण येऊ द्या.
सानूला घरीच ठेवू.
हा
येऊ नको तर.
शेवटी
झाली तिची सकाळ सुरू, आता झाला दांगडू चालू. ए पिल्लू हाय कर ना,
हाय का बाई, ठीक आहे.
हाय कर ना.
हे चिठ्ठी दिली तर.
तर अशा प्रकारे आजीचं चालू आहे आता तंबाखू.
खुर्चीवर बसा.
आजी भरपूर जण याच्यात म्हणे की आजीला सुपारी खाऊ देऊ नका,
हा. नका खाऊ दे.
तंबाखू खाऊ देऊ नका.
सोफ्यावर बसा ना.
ते तंबाखू आणि सुपारी आजीची प्रिय आहे, त्याला आपण बंधन नाही घालू शकत. किती वर्ष झाले आजी तुम्ही खाता
लग्नाच्या आधीपासून खात्या काय
तंबाखू? नाही रे आजी, एवढं कसं काय? हा आजी,
जमल झाल्यापासून.
कितवी, दुसरी मुलगी का तिसरी?
दुसरी.
दुसरी मुलगी झाल्यापासून आजी
75-80 वर्ष झाली.
तेव्हापासून तंबाखू खात्या, आणि आपण सोडा म्हणल्यावर सोडल का ते?
नाही सोडत आता.
आणि त्यांच्या मनाविरुद्ध काम करण्याचा मतलब नाही आहे, उगा बळजबरी करण्यात मजा नाही. इच्छा असेल तर
ते डमरू आहे खाली.
काय नाही.
तुमच्या खाली आहे ना मुलगी.
60-70 वर्ष झाले मग आजी तर काही नाही होत, काही नाही, डमरू बाजूला आहे ते.
झाले असतील. अगं मला
इकडच्या सोफ्यावर
अगं बचू दे ना तिथं, बचू दे, जाऊ दे.
नाही तिला बसू द्या.
बसा बसा. काऊन परेशान करते का? अरे हे बघा, आमच्या मुलीची खासियत सांगतो, ही अशी गाणे लावती आणि इकडे येऊन डान्स करती.
त्याच्यावर बसू लागल्या त्या.
मोबाईल बघत नाही, मोबाईल न बघता गाणे लावून डान्स करते. त्याच्यामुळे आम्ही तिला थोडाफार मोबाईल देतो. असं नाही की ती डायरेक्ट मोबाईल हातात घेऊन बसती, कार्टून नाही बघत, काही नाही. तिचा विषय एकच आहे, गाणे लावायचे आणि डान्स करायचा.
आज कुकू कुकू लावा, काही लावा.
गुलाबी साडी.
आणि आजीचा आडकी तर आलेला नाही आहे. आता आज जर गेलो आम्ही मार्केटमध्ये तिकडून घेऊन येऊ, कारण डीमार्टमध्ये भेटला नाही, तुम्हाला माहिती आहे.
कोणी म्हणलं ते आळंदीला भेटेल म्हणे.
हां, आळंदीला कमेंट आलेलं आहे, आळंदीला उद्या जाणार आहे तर तिकडूनच घेऊन ये, नाही तर त्यांच्या मनपसंत नाही का.
हो.
पण आजीचा एक प्रॉब्लेम आहे, आळंदीला आम्ही आजीला आणणार आहे, पण आजीला व्हीलचेअरशिवाय जमत नाही, त्याच्यामुळे दर्शन होईल का नाही सांगता नाही.
बाहेरून दर्शन गाडीत बस.
बाहेरूनच पाया पड.
हां, बाहेरूनच दर्शन घ्यावं लागणार आहे, त्याच्यामुळं त्यांच्याजवळ पण एका जणाला बसून राहावं लागेल, कारण मी बसन आजीजवळ. विषय काय माहिती आहे का, न्यायला आम्ही सगळीकडे नेऊ, पण त्यांची परेशानी होती, त्यांना बी परेशान झालं की त्या पण बेजार होत्या, घरी आल्या की त्यांना जमत नाही जास्त त्या हिशोबानं. पण तरी आपण घेऊन जाऊ त्यांना, नाही का.
हो.
नेता आलं तर नेवात, नाही तर मग
आज नाही नेता येत, पण मग तिथं नेऊ मंदिरापर्यंत.
हां बाहेरून दर्शन घेतलं तरी काही हरकत नाही. तर किती वेळ आहे वैष्णवी आता इडल्या करायला?
अर्धा तास आत्ता वरण लावायचं.
चला करा बरं पटकन. कसं कसं करणार आहे, काय करणार आहे त्याचं शूट घे, नाही तर मग मी घेतो शूट आणि ते लगेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये टाकून देऊ, नाही का. तर चलो मी भेटतो तुम्हाला एक थोड्याच वेळात. तर हे बघा अशा प्रकारे आपला इडल्याचं झालेलं आहे. हे बघा वरण आणि इकडं लावलेलं इडल्या
इकडे छान झाले.
एकदम मस्त फुगलं.
ठीक आहे.
वा वा वा, हे देखो फक्त जास्त
पण ते रात्री जर काढला असता आणखी फुलला असता.
नाही नाही, खास सोडेल फक्त ते.
ते काय माहिती आहे का, गाव म्हणजे गावाकडची डाळ ते ना आयतं नसल्यामुळे ते व्हाईट होत नाही जास्त, पांढऱ्या होत नाहीत.
हा, जास्त पांढऱ्या नाही होत त्याच्यात.
पण त्याचा काही विषय नाही आपल्याला पांढऱ्याचा, फक्त फुगायला पाहिजे, फुगणं महत्त्वाचं आहे.
मग ती डाळ.
हे बघा वरण वैष्णवीनं रेडी केलंय आणि इडल्याचं पण आता एक भांडं लावलेलं आहे, लगेच आता रेडी होणार आणि आम्ही खायला बसणार.
या सगळ्यांनी नाश्ता करायला युट्यूब फॅमिली.
सगळ्यांनी या नाश्ता करायला. आणि वैष्णवी सगळे म्हणतात की तुम्ही शॉर्ट टाकत नाही, शॉर्ट व्हिडिओ बनवत नाही, काय विषय आहे तुझा?
काय विषय नाही.
माझा काहीच प्रॉब्लेम नाही आहे. हिनं जर म्हणलं मला रोज की बनवायचा तर आपण बनवणार, बाकी काही नाही. कारण कसं आहे माहिती आहे का, तिला थोडा कंटाळा आहे ह्या गोष्टीचा, बाकी काही नाही. कारण तुम्ही व्हिडिओमध्ये पण बघितलं असेल, बोलत नाही जास्त, व्हिडिओमध्ये येत नाही आणि शॉर्ट व्हिडिओ पण कधी मधीच काढतोय. तिने जरा डेली जर आली शॉर्ट व्हिडिओमध्ये रोजचे एक दोन एक दोन तर मस्त होईल आणि प्रॅक्टिस पण होऊन जाईल. तर तुम्हीच कमेंट करून सांगा तिला, कारण मी तर सरळ सरळ सांगतोय तिला कंटाळा येतोय. काय म्हणते? हां मग ती जर मला रोज म्हणली एक घ्यायचं आहे तर आटपून आम्ही घेऊ शकतो.
कंटाळा कशाचा?
इथं आता जागा पण मस्त आहे आणि सगळ्या गोष्टी व्यवस्थित आहे, गच्चीवर पण चांगले.
गच्चीवर इकडं गॅलरी घेऊ.
मग आज घ्यायचे आहे का? तर चला आज घेऊ आपण शॉर्ट व्हिडिओ, आज बघायला मिळेल तुम्हाला. तर आमचा इडल्याचा बेत कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि सगळे जे जवळचे असेल, जे येऊ शकतील ते या नाश्ता करायला, कारण इडल्या खूप मस्त झालेलं आहे आता खाल्ल्यावर.
काल धपाटे,
तर काल धपाटे झाले हेच, अरे धपाटे लय मस्त झाले होते, मी 4-5 धपाटे खाल्ले.
काल छान झाले धपाटे. ते चांगलेच होते. मेथीची भाजी, पालक भाजीचे, गोबीचे करतं कोणी कोणी कांदा.
हां, लय लय मस्त झाले होते, मला आवडले होते. बाहेरच्यापेक्षा आम्ही तर व्हिडिओ बनवला होता एकदा इंस्टाग्रामला, बाहेर खाल्ले होते, त्याच्यापेक्षा एकदम मस्त आहे.
तिकडे पण चांगले झाले तिकडे.
तिथं जास्त कांदा होता आणि तेल होतं, हे एकदम मस्त झाले होते, सगळ्यांना आवडले. रामभाऊला सुद्धा आवडले.
तेल नाही वापरत आम्ही जास्त.
हां, तेलाचं पदार्थ थोडे कमीच टाळतोच आम्ही, कारण कसं आहे माहिती आहे का, जास्त तेलानं प्रॉब्लेम आहे. तर चला, ज्यांना सबस्क्राईब केलं नाही सबस्क्राईब करून घ्या, कारण आता 16,000 झालेच आहे आपले. आता एक आता झाले पण असतील, आता आजच्या व्हिडिओमध्ये होऊन जातील. तर सबस्क्राईब करा, फक्त व्हिडिओज नका बघू, व्हिडिओ बघितलं आणि व्हिडिओ काय करत जा, पूर्ण बघत जा. म्हणजे कसं आहे, पूर्ण बघितलं ना तुमच्या लक्षात येईल की काय विषय, काय बदल करायचा काय नाही, आणि ते तुम्हाला आम्हाला सांगता येईल.
कशावर बनवायचा व्हिडिओ, कसा बनवायचा.
हां, कारण पूर्ण व्हिडिओ बघितला ना तर ते सांगता येईल तुम्हाला. तर चला भेटतो मी तुम्हाला नवीन व्हिडिओमध्ये. ना आता डेली व्हिडिओ येणार आहे, काही झालं तरी डेली येणार आहे. पण असं कमेंटमध्ये म्हणू नका की दादा कॉन्टेंट नाही, काही पण टाकतो असं तसं. आता जे ते ॲडजस्ट करून घ्या, कारण कसं आहे आता सगळ्यांच्या कमेंट आहे की डेली टाकायचा, त्याच्या हिशोबानं आपण प्रयत्न करतोय डेली टाकायचा. तर चला भेटतो मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. तर इडली झालेली आहे, आता वैष्णवी घेऊन येते, बघू आता कशी झाली कशी नाही. तर सानू कुठं गेले पिल्या? रांगोळ काढायला गेली. कोणासोबत? आईसोबत गेली. ये ना मग लवकर, इडली खायची आपल्याला. तर इडली रेडी झालेली, ये घेऊन वैष्णवी. Wow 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 wow, हे चम्मच आण.
आणलं मी ते
हे बघा आजचा बेत. Wow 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 wow, हे चम्मच आण.
आणलं मी ते.
हे बघा आजचा बेत. वाव, मला जास्त ते गोड वरण आवडत नाही, त्याच्यामुळे माझं वेगळं आहे थोडं, कारण ते गोड आवडत नाही मला जास्त. टमाटे पण नाही आवडत. तुला आवडतं का ग? आवडतं तुला? चलो फिर बैठो.